नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, Idol class या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण मराठी व्याकरणातील महत्त्वाचा पॉईंट म्हणजेच रसग्रहण यावरती चर्चा करणार आहोत. रसग्रहण हे अत्यंत महत्त्वाचे आणि 4 मार्क्ससाठी परीक्षेत येणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका, याचा तुम्हाला नक्कीच फायदा होणार आहे आणि परीक्षेत रसग्रहण कसं लिहायचं आहे हे तुम्हाला समजणार आहे. तर सर्वात अगोदर आपण रसग्रहण म्हणजे काय हे समजावून घेऊया. एकदा का तुम्हाला समजलं की रसग्रहण म्हणजे काय, तर कुठल्याही ओळी, कुठल्याही कवितेच्या ओळी परीक्षेमध्ये आल्या तर ते तुम्ही लिहू शकता त्याचं रसग्रहण. तर पहा, एक एक्झाम्पल तुम्हाला देते. एखादी कथा आपण वाचतो, ती आपल्याला अतिशय आवडते. एखादी कविता वाचली किंवा ऐकली की मनाला अतिशय आनंद होतो. आपण एखादा चित्रपट पाहून आल्यानंतर कोणीतरी आपल्याला विचारते, कसा काय वाटला चित्रपट? आपण उत्तर देतो, एकंदरीत आपल्याला आवडला. चित्रपट आवडला म्हणजे काय? त्यात आवडणाऱ्या गोष्टी कोणकोणत्या होत्या? चित्रपटाचे कथानक पटण्यासारखे असेल, त्यातील संवाद खडकेबाज असतील, त्यातील नटांनी अभिनय समजून घेऊन हुबेहूब वटविला असेल, गाण्यांची रचना चांगली असेल, ती गोष्ट आवाजात म्हणली गेली असतील, फोटोग्राफी स्पष्ट असेल, पार्श्वसंगीत वातावरणाला साजेसे असेल, देखावे नयनरम्य असतील, निवडलेले प्रसंग मार्मिक असतील, दिग्दर्शनात सूचकता असेल, एक ना दोन अनेक गोष्टींचा ठसा आपल्या मनावर उमटतो व एकदम आपण बोलून जातो, आपल्याला चित्रपट आवडला बुवा. जी गोष्ट चित्रपटाची तीच कवितेची. कविता वाचल्यानंतर आपल्याला तिच्यातील अनेक गोष्टी आवडलेल्या असतात. कदाचित त्या कवितेतील चाल मधुर असेल, तिच्यातल्या भावना अंतःकरणाला भिडणाऱ्या असतील, कल्पना चमत्कृतीपूर्ण असेल, मांडलेला विचार प्रभावी असेल, रचना सोपी पण अर्थपूर्ण असेल, शब्दात नादमाधुर्य असेल, भाषा विषयाला साजेशी असेल, अशा अनेक गोष्टींनी आपल्याला त्या काव्याची मोहिनी पडते. त्यातील सौंदर्याने आपण भारून जातो व एकदा आपल्या तोंडातून उद्गार निघतात, फार छान आहे ही कविता, आपल्याला तरी आवडली. ती का आवडली असे विचारले की तुम्ही म्हणता चांगली आहे म्हणून. कविता चांगली का? तर ती आवडली म्हणून. याहून अधिक काही सांगता येत नाही. ते सांगता आले पाहिजे. एखादा पदार्थ रुचकर झालेला असतो, तो आपण आवडीने मिटक्या मारीत खातो, पण तो रुचकर कशामुळे झाला याची फोड करून सांगणे सर्वांना जमत नाही. आता फॉर एक्झाम्पल घ्या, एक एक्झाम्पल देते. समजा घरात आईने तयार केलेला चिवडा अतिशय खमंग झालेला आहे. हा खमंग चिवडा चविष्ट का लागतो? याचे उत्तर आपल्याला असे देता येईल, या चिवड्यासाठी वापरलेले पोहे पातळ आहेत, ते खुसखुशीतपणे तुपात तळलेले आहेत, त्यात हळद, मीठ आणि तिखट हे योग्य प्रमाणात पडले आहे, त्यात खोबऱ्याचे पातळ काप, बेदाणे, काजूगर, तीळ व शेंगदाणे घातले आहेत व थोडा दाण्याचा कुटही मिसळलेला आहे. त्यावर लसणाची खमंग फोडणी दिली आहे आणि शेवटी चव येण्यासाठी चिमूटभर साखर पसरवलेली आहे, म्हणून चिवडा चविष्ट झाला आहे असे सांगणे हेच त्याचे रसग्रहण. हे जसे चिवड्याचे तसेच काव्याचे. म्हणजे ज्या प्रकारे आपण चिवड्याचं रसग्रहण केलं तसेच तुम्हाला काव्याचे म्हणजे दिलेल्या कवितांच्या ओळीचे रसग्रहण करायचं आहे. काव्याचा खमंग पदार्थ तयार करताना त्यात कवीने कोणता मसाला घातला आहे, त्याला खमंगपणा का आला आहे हे स्पष्ट करून सांगणे यालाच कवितेचे रसग्रहण म्हणतात. आणि रसग्रहण लिहिणं ही एक कला आहे. रसग्रहण, पत्रलेखन, बातमीलेखन हे लिहिणं ही एक कला आहे आणि ही कला तुम्हाला जमली पाहिजे, आपले विचार मांडता आले पाहिजे. पहा, आता रसग्रहण लिहिताना तुम्हाला नेमका कुठल्या विचारांचा विचार करायचा आहे, तर कवितेत भावनांची उत्कटता, कल्पना विलास, विचार सौंदर्य, प्रसाद, माधुर्य, ओज या गुणांबरोबर निसर्ग वर्णन, शब्दचित्रे, व्यक्तिचित्रे, विनोद हे देखील आढळतात. आपण जेव्हा कविता वाचतो आणि कविता वाचताना ती तुम्हाला 2, 3, 4 वेळा वाचायची, जोपर्यंत तुम्हाला त्या कवितेचा अर्थ समजत नाही, त्यामधील शब्दांचा अर्थ समजत नाही, तोपर्यंत कविता सारखी वाचत जा. पहा, आता रसग्रहण करताना हे सारे सौंदर्य उलगडून दाखविता आले पाहिजे, म्हणजे नेमकं काय काय सांगितलं आहे त्याच्यामध्ये हे आपल्याला लिहिता आले पाहिजे. हे करणंच म्हणजे काय, कवितेचे रसग्रहण करणे. आता कविता प्रथम दोनदा तीनदा वाचून ती संपूर्णपणे समजवून घ्यावी. मग कवीला कवितेत काय सांगायचं आहे म्हणजेच तिची मध्यवर्ती कल्पना थोडक्यात विशद करून सांगावी लागते आपल्याला. कवितेतील भावना, कल्पना, विचार, नादमाधुर्य, चाल, अलंकार, काव्यगुण, कवितेचा प्रकार, कलाटणी, सूचकता, विटंबन जे जे गुण आढळतात त्याची नोंद करावी. आपले म्हणणे स्पष्ट करण्यासाठी शक्य तेथे कवितेतील ओळी लिहाव्यात. शेवटी आपल्या मनावर त्या कवितेचा कोणता परिणाम झाला हेही सांगावे. कवितेत कवीला काय सांगायचे आहे आणि ते त्याने कसे सांगितले आहे याचे विवेचन रसग्रहणात असावे. दोष दिग्दर्शक शक्यतो टाळावे. रसग्रहणात कवितेवर टीका करू नये. कवितेतील सौंदर्यदर्शन म्हणजेच रसग्रहण हे मात्र विसरू नये. आपल्याला निगेटिव्ह पॉईंट रसग्रहणात लिहायचे नाही आहे.
पहा विद्यार्थी मित्रांनो, आपण येथे एका कवितेतील ओळी लिहिलेल्या आहेत आणि त्याचं रसग्रहण आज आपण पाहणार आहोत. रसग्रहण हे 3 पॉईंटमध्ये तुम्हाला लिहायचं आहे. एक आशय सौंदर्य, त्यानंतर काव्य सौंदर्य आणि तिसरं भाषिक वैशिष्ट्ये. तर पहा ओळी काय आहेत. घामातून मोती फुलले, श्रमदेव घरी अवतरले, घर प्रसन्नतेने नटले, हा योग जीवनी आला साजिरा. आता पहा, सर्वात अगोदर आपल्याला याचं आशय सौंदर्य लिहायचं आहे, तर ते आपण कसं लिहिणार. आता आशय सौंदर्यामध्ये काय लिहायचं आहे की तुम्हाला काय वाटलं त्या कवितेच्या ओळींबद्दल, त्यातून तुम्ही काय अर्थ घेतला, तुमच्या भावना तिथे प्रकट करायच्या तुम्हाला. तर पहा, येथे तुम्हाला तुमची मतं मांडायची आहेत. जो कविता वाचल्या वाचल्या, ओळी वाचल्या वाचल्या तुमच्या मनात जे विचार आले ते तुम्हाला आशय सौंदर्यामध्ये मांडायचे आहेत. त्या कवितेचे कवी कोण आहेत हे सर्वात अगोदर तुम्हाला लिहायचे आहे. पहा, आकाशी झेप घेरे या मराठीतील चित्रपटातील ही गीतरचना आहे. कवी जगदीश खेबुडकर यांची ही कविता आहे. जे कवी आहेत त्यांचा उल्लेख येथे झाला पाहिजे. कवीने मेहनतीचे फळ, आता पहा, घामातून मोती फुलले, श्रमदेव घरी अवतरले, म्हणजे येथे परिश्रम, मेहनत आणि स्वकष्टातून स्वतःची होणारी प्रगती याचा उल्लेख केलेला आहे. म्हणून आपण इथे मेहनत, स्वकष्ट, प्रगती, परिश्रम अशा शब्दांचा उपयोग केलेला आहे किंवा प्रयोग केलेला आहे. पहा, कवीने मेहनतीचे फळ, स्वकष्टातून स्वतःची होणारी प्रगती, परिश्रमातून मिळालेले फळ व यामुळे आयुष्यात झालेला बदल याचे भावपूर्ण चित्र रेखाटले आहे. आता आपल्या परिश्रमावर, सामर्थ्यावर व क्षमतेवर विश्वास ठेवून माणसाला स्वावलंबी बनण्याची प्रेरणा प्रस्तुत कवितेतून होते. स्वतः केलेल्या कष्टातून मिळालेले फळ हे मोत्याप्रमाणे असते व या मोत्यामुळे घरामध्ये सुखशांती व आनंदमय वातावरण तसेच जीवन सुखमय होते असे कवीला सांगायचे आहे. म्हणजे येथे घामातून मोती फुलले, घाम, एखादा शेतकरी जेव्हा शेतात काम करतो तर सर्वांनाच माहिती आहे की शेतामध्ये काम करणे हे किती परिश्रमाचं आणि किती मेहनतीचं आहे. त्यानंतरच तिथे पीक येतं आणि शेतकऱ्यासाठी ते पीक हे मोत्यांपेक्षाही अनमोल असतं. म्हणून येथे घामातून मोती फुलले असा उल्लेख केलेला आहे. आता पहा, येथे आपल्याला काय करायचं आहे की आता घामातून, आता घाम म्हणजे काय, आपल्याला मेहनत करावी लागते तेव्हाच घाम येतो. तर ह्या गोष्टी समजावून घ्यायच्यात. यासाठी काय करायचं की दिलेल्या ओवी, दिलेल्या कवितेच्या ओवी तुम्हाला पुन्हा पुन्हा वाचायच्यात.
आणि त्या समजावून घ्यायच्यात. जेव्हा तुम्हाला त्या समजतील तेव्हाच तुम्ही तुमचे विचार मांडू शकता. आता पहा, काव्य सौंदर्यामध्ये आपण काय लिहिणार? वरील ओळीमध्ये कवीने श्रमाचे महत्त्व सांगितलेले आहे. शेतकरी जेव्हा अबाड कष्ट, मेहनत तसेच स्वतःचा घाम गाळतो तेव्हा त्याला शेतात मोत्यासारखे पीक मिळते आणि हे घामातून आलेले मोती त्याच्या आयुष्यात आनंद आणतात. कष्ट केल्याचे समाधान त्याला मिळते. जणू काही श्रमदेव त्याच्या घरी अवतरले आहे असे त्याला वाटते. पहा काय सांगितलं की घामातून मोती फुलले, श्रमदेव घरी अवतरले, घर प्रसन्नतेने नटले, हा योग जीवनी आला साजिरा. म्हणजे जेव्हा तो घामातून मोती फुलतात म्हणजे कष्ट करतो, शेतात पीक येतं, तो पीक घरी घेऊन येतो आणि घरी पीक आल्यानंतर त्याला आनंद होतो. घरामधलं जे दुःख असतं किंवा जे दारिद्र्य असतं तर ते नाहीसं होतं. हे कशामुळं होतं? त्यांनी जे कष्ट केलेले असतात त्या कष्टातून जे मोती फुललेले असतात यामुळे. तर हे सगळे विचार आपल्याला त्या काव्यसौंदर्यामध्ये मांडायचे आहेत. आता पहा, भाविक वैशिष्ट्यामध्ये आपण काय लिहिणार? रसाळ म्हणजे काव्य रचना कशी आहे, दिलेल्या पंक्ती कशा आहेत, त्याची भाषा कशी आहे, हे आपल्याला भाषिक वैशिष्ट्यामध्ये मांडायचं आहे. रसाळ व सुटसुटीत वाक्यरचना तसेच नेमके मर्म सांगणारी भाषा हे या कवितेचे प्रमुख वैशिष्ट्य आहे. अगदी साध्या पण अर्थपूर्ण शब्दात मांडणी केलेली आहे. थोडक्यात आपल्याला रसग्रहण अशा प्रकारे लिहायचं आहे. I hope विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला रसग्रहण म्हणजे काय आणि कसं लिहायचं हे समजलं असेल. अत्यंत सोपं आहे, घाबरून जायचं कारण नाही आहे. फक्त तुम्हाला कविताच्या ओळी समजून घ्यायच्या आहेत आणि या 3 पॉईंटमध्ये तुम्हाला त्याची मांडणी करायची आहे. I hope विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला हे पॉईंट कळले असतील. आशय सौंदर्यामध्ये काय लिहायचं, काव्य सौंदर्यामध्ये काय लिहायचं आणि भाषिक वैशिष्ट्यामध्ये काय लिहायचं, हे जे दिलेलं आहे ते पुन्हा पुन्हा वाचा. याने काय होईल की तुम्हाला नेमकं काय लिहायचं, कशी मांडणी करायची याची पद्धत तुम्हाला समजेल आणि घाबरून जायचं कारण नाही आहे. अतिशय सोपा हा प्रश्न आहे. I hope विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि रसग्रहण नेमकं काय आहे हे देखील समजलं असेल. तर आता आपण येथे थांबूयात. या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल आणि अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारी जे बेल आयकॉन आहे यावरती क्लिक करा. याने काय होईल, मी जेव्हाही व्हिडिओ अपलोड करेल याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा आणि अजून काही पॉईंट्सवर तुम्हाला जर व्हिडिओ हवा असेल तर कमेंट्स थ्रू मला नक्की कळवा, मी नक्कीच त्याच्यावरती व्हिडिओ बनवेल. तर चला विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा नवीन व्हिडिओसोबत भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.